नमस्ते फ्रेंड्स, आज आपण Nachni Dosa म्हणजेच घावणं बनवतोय. हे घावणं पहा किती मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असं बनवून तयार झालेलं आहे. सकाळच्या कितीही घाई गडबडीमध्ये तुम्ही असं हे घावणं टिफिनमध्ये सुद्धा मुलांना बनवून देऊ शकता. भरपूर वेळ हे जे घावणे आहेत ना ते अतिशय मऊ लुसलुशीत असेच राहतात. थंडीही आता बऱ्यापैकी कमी झालेली आहे, त्यामुळे वातावरणातील उष्णताही वाढलेली आहे. नाचणी शरीराला थंडावा देणारी असल्यामुळे तुम्ही टिफिनसाठी असे हे हलके फुलके घावणे मुलांना नक्कीच बनवून देऊ शकता. त्यामुळेच असे हे जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशा घावण्यांचा आपण आपल्या आहारामध्ये नक्कीच समावेश करू शकतो. रेसिपी अगदी साधी आणि सोपी असणार आहे, त्यामुळे तुम्हालाही नक्कीच आवडणार आहे. तुम्ही जर का चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नाहीये तर पटकन सबस्क्राईब करून टाका. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असं नाचणीचं घावणं बनवण्यासाठी सर्वात आधी तर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे नाचणीचं पीठ. आता हे नाचणीचं पीठ जे आहे ना ते बाजारामध्ये सहज अवेलेबल आहे. तुम्ही हे पीठ रेडीमेडही विकत आणू शकता किंवा मग घरीसुद्धा तुम्ही ही नाचणी स्वच्छ धुवून फॅनखाली वाळून गिरणीमधून दळून आणू शकता. आता इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्या घरातील कोणतीही एखादी वाटी फिक्स करा हे साहित्य मोजण्यासाठी. आता त्याच वाटीने मोजून इथे अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ सुद्धा रेग्युलर भाकरीसाठी आपण जे पीठ वापरतो ना तर तेच पीठ इथे मी वापरलेलं आहे, किंवा मग तुम्ही हे पीठ मार्केटमधून सुद्धा रेडीमेड विकत आणू शकता. आता ज्या वाटीने आपण पीठ मोजले त्याच वाटीने इथे मी 2 वाटी सुरुवातीला पाणी घालत आहे. 2 वाटी पाणी घातल्यानंतर आपल्याला हे पीठ जे आहे ना ते चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचे अगदी याच पद्धतीने. यामध्ये कुठल्याच प्रकारच्या गुठळ्या किंवा गाठी राहता कामा नये. नाचणी ही थंड गुणधर्माची असल्यामुळे शक्यतो जेव्हा गरमी असते वातावरणामध्ये किंवा उष्णता वाढलेली असते तर उष्णतेचा दाह कमी करण्यासाठी नाचणी खाल्ली जावी किंवा खायला हवी. त्यामुळेच अशा पद्धतीने तुम्ही हे नाचणीचे घावणे किंवा डोसे मुलांच्या टिफिनमध्ये बनवून देऊ शकता किंवा दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही या पद्धतीने जर का घावणे बनवले ना तर हलकं फुलकं असं हे तुमचं जेवण इथे बनवून तयार होणार आहे. आता इथे सुरुवातीला 2 वाटी पाणी घातल्यानंतर अर्धी वाटी पुन्हा मी पाणी घालत आहे. शक्य तेवढं आपल्याला हे पातळ बॅटर इथे बनवून घ्यायचं आहे, खूप दाटसरही ठेवायचं नाही. पाणी ॲड करत असताना बऱ्यापैकी यामधल्या गाठी आपण चमच्याने मोडून घेतलेल्या आहेत. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आहे. चमच्याने या पद्धतीने मिक्स करत असताना तुम्हाला जर का हे पीठ दाटसर वाटलं तर यामध्ये अगदी थोडं थोडंसं लागेल तसं पाणी ॲड करायचं आहे. म्हणजे मी सुरुवातीपासून टोटल 1.5 वाटी पिठासाठी 3 वाट्या पाणी इथे वापरलेलं आहे. असं हे पातळ बॅटर केल्यामुळे काय होतं ना, आपलं जे घावणं आहे किंवा डोसा आहे ना त्याला जाळी खूप छान पडते आणि पातळ मऊ लुसलुशीत असे हे घावणे इथे बनवून तयार होतात. खूप जास्त दाटसर हे बॅटर ठेवायचं नाही. तव्यावरती हे नाचणीचं घावणं घालून घेण्यासाठी इथे मी एका वाटीचा वापर करत आहे. म्हणजे वाटीमध्ये काय होतं ना की बऱ्यापैकी पीठ मावतं आणि आपल्याला हे जे घावणं आहे ना ते पटकन तव्यावरती घालण्यास खूप मदत होते. त्यामुळे शक्यतो वाटीचाच वापर करा.
आता या पॅनला तेलाने किंवा तुपाने असं ग्रीसिंग करून घ्या, म्हणजे सर्व बाजूनी हे घावणं जे आहे ना ते अजिबात चिकटणार नाही आणि पटकन निघलं जाईल. तवासुद्धा खूप जास्त गरम करायचा नाही, अगदी हलकासा तवा गरम करून घ्यायचा आहे. आणि घावणं घालत असताना मात्र गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, नाहीतर मग हे घावणं जे आहे ना ते पातळ असल्यामुळे लगेचच करपू शकतं. वाटीच्या मदतीने एकसारखा असा हा पातळ लेअर बनवायचा आहे पिठाचा, खूप जास्त जाड थरही बनवायचा नाही, नाहीतर मग हे जे घावणं आहे ना ते जाडसर या स्वरूपात बनवून तयार होईल. आणि जाड बनवल्यामुळे काय होतं ना की हवी तेवढी आपल्याला जाळी या घावण्याला येत नाही, म्हणूनच शक्यतो पातळ असंच हे घावणं बनवा, म्हणजे जाळीदार असं हे आपलं बनवून तयार होईल. सर्वच बाजूंनी एकसारखं हे घावणं घालून झाल्यानंतर यावरती एखादं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जे नाचणीचं पीठ आहे ना ते अगदी मस्त शिजून तयार होईल. 2 ते 3 मिनिटं फक्त आपल्याला हे झाकण ठेवून द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर लगेचच तुम्ही बघू शकताय पीठ छान फुगून वर आलेलं आहे. त्यानंतर लगेचच हे घावणं पलटायची काही करायची नाही, स्लो गॅसवर ठेवायचं आहे आणि या पद्धतीने कडा निघाल्यानंतरच आपल्याला हे घावणंची बाजू पलटून घ्यायची आहे. शक्यतो या पद्धतीचा नॉनस्टिकचा पॅन वापरा किंवा मग तुमच्याकडे लोखंडी बिडाचा तवा असेल तर तोही वापरला तरी पण चालेल. या पद्धतीने बघा आता दोन्ही बाजूने हे जे घावणं आहे ना ते मस्त असं खरपूस अगदीच कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एखाद्या जाळीवरती किंवा तुमच्याकडे जर का टोपलं असेल तर टोपल्यामध्ये तुम्ही हे घावणे ठेवू शकता, म्हणजे त्याचं जी वाफ आहे ना ती निघली जाईल आणि घावणे असे चिकटणार नाहीत एकमेकांना. पुन्हा तुम्हाला इथे मी आणखीन एखादं घावणं बनवून दाखवते, पण त्याआधी हे जे पीठ आहे ना तर ते वाटीच्या मदतीने असं खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपलं पीठ आहे ना ते तळाशी जाऊन बसतं आणि पाणी वर राहतं, म्हणून या पद्धतीने पुन्हा हे जे पीठ आहे ना ते असं खालीवर करून घ्यायचं आहे. आणि वाटीच्या मदतीने अगदी स्लो गॅसवरती या पद्धतीने हे घावणं घालून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे पीठ अगदीच छान पटकन शिजलं जातं. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय मस्त असं हे ज्या कडा आहेत ना त्या लूज झालेल्या आहेत. आणि त्यानंतर दोन्ही बाजूनी हे घावणं मी भाजून घेत आहे. अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये गव्हाचं पीठ भिजवून चपात्या आणि भाजी बनवण्यापेक्षा ही अगदी सोपी प्रोसेस आहे. या पद्धतीने तुम्ही अतिशय पौष्टिक या स्वरूपामध्ये मुलांना टिफिनला हे घावणं बनवून देऊ शकता. टिफिनलाही अगदी मऊ लुसलुशीत असेच हे घावणे राहतात बराच वेळ. खोबऱ्याच्या चटणीसोबत तुम्ही हे घावणं मुलांना नक्कीच बनवून देऊ शकता किंवा मग रोज रोज नाश्त्यामध्ये पोहे आणि उपमा बनवण्यापेक्षा हा बेस्ट ऑप्शन आहे. पौष्टिक अशा नाचणी घावण्याची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.